पावणे दहा वाजता फोन आला होता, अशा असं झालं आहे म्हणून घटना. तर मी मला ज्याला ज्याचा फोन आला त्यांना म्हणलं कुठं झालं, ते म्हणले मांदळीच्या जवळ झालं, नगरच्या अलीकडं.
हं. काही फोन झाला होता का तुमचा?
माझा सात वाजता फोन झाला होता. मी कधी येणार आहे म्हणले तर ते म्हणले साडेनऊपर्यंत येईल.
हं.
साडेनऊच्या नंतर मी फोन लावायला लागले तर मला दुसराच फोन आला. मग
हं. काय होता फोन तो?
तुमच्या साहेबचा साहेबवर हल्ला झाला आहे म्हणून फोन आला मला.
हं.
एका मॅडमचा आलता याचा नगरच्या.
हं. अ, तिकडे गेले होते?
ते कामानिमित्त गेले होते नगरला, पण पाच जण होते ते, दोघांना जा दोघा जणांना नगरला जायचं होतं आणि तिघांना इकडं आष्टीकडे यायचं होतं.
हं. कसं कळालं ताई तुम्हाला सगळं?
तेच मला हल्ला झाला म्हणून तुमच्या साहेबवर हेच कळालं मग मला. मग मी माझ्या मोठ्या भायाला फोन केला, मग ते आले इथं, मग ते गेले नगरला.
हं. अ, तुम्हाला
नाही, कारण काहीच कळालं नाही आणि ते शुद्धीवर नाही, त्यामुळं कारण काय करा कळण्याचा प्रश्नच येत नाही ना.
हं. कशामुळे हल्ला झाला पण?
ते राजकीय घडामोडी करते, ते घोटाळे बाहेर काढते, त्याच्यामुळे हल्ला केला त्यांनी.
हं. काढलं ते
हे असेच घोटाळे बाहेर काढतात, को काही कुणाचे जमिनीचे त्याचे देवस्थानचे ते काढल्या, ते पहिल्यापासून चार वेळेस हल्ला केलेला आहे, त्याच्यापासूनच हल्ला घडून आणतात ना.
हं, हं.
मग घोटाळे बाहेर काढले की हल्ला घडून आणतात. ही जमिनीचे देवस्थानचे घोटाळे,
कोणाच्या विरोधात होते?
सुरेश धसच्या विरोधातले घोटाळे बाहेर.
हं. आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आम्हाला काही नाही, न्याय पाहिजे. हे असं गप्त करतात नुसतं, काहीच आमच्या हाती काहीच लागून देत नाही. तर
हं. काही तक्रार वगैरे केली का तुम्ही?
नाही अजून केलेली. ते शुद्धीवर आल्यावरच्या नंतर आम्ही काय ते बघू. मग
त्यांची फोनवरती?
गंभीर जखमी म्हणजे अजून ते शुद्धीवरच आलेले नाही आहेत.
हं.
त्यांचं माझे माझं बोलणं पण नाही झालेलं. आणि
हं. काही प्रशासनाकडे मागणी आता?
काही नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. हे असं को कुठपर्यंत चालणार आहे असं ब दाबादाब क कुठपर्यंत आम्ही क सहन का करण्याची आमची शे हीच नाही राहिली ना. आता चौथ्या वेळेस चालाय झालेला आहे हल्ला.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.